आज आपण कोथिंबिरीचे छान मस्त चविष्ट आणि खमंग खुसखुशीत असे भजे बनवणार आहोत. मेथीपासून आपण बऱ्याच प्रकारच्या वस्तू बनवतो, रेसिपी बनवतो, पराठे, भाजी, मठरी बऱ्याच प्रकार बनवले जातात. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत असे भजे बनवणार आहोत. चवीला अप्रतिम लागतात, नक्की बनवून बघा. नवीन रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे हे भजे कसे पद्धतीने बनवले आहेत ते तुम्हाला नक्कीच कळेल. तर भजे बनवण्यासाठी या ठिकाणी मेथी लागणार आहे सर्वात प्रथम. तर दोन मूठ मेथी जी आहे ती छान निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मेथी कट करून घेऊया. कट केल्यामुळे छान भजे आपल्याला काढता येतात. तर या ठिकाणी आपण थोडीशी बारीक मेथी कट करून घेणार आहोत. तर मेथी या ठिकाणी मी कापून घेतलेली आहे. आता मूठभर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीरही बारीक आपण कापून घेणार आहोत. मेथी आणि कोथिंबीर मिक्स करायची आहे आपल्याला भज्यांमध्ये. साईडला करून देऊया मेथी आणि कोथिंबीर कापून घेऊ. मूठभर कोथिंबीर घ्यायची. तर कोथिंबीरही या ठिकाणी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला एका खलबत्त्यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा ओवा आणि दहा ते पंधरा मिरे घ्यायचे आहेत, काळी मिरी, आणि हे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. याच्यामुळे भज्यांना स्वाद खूप छान येतो. धणे, ओवा आणि काळी मिरी छान कुटून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व साहित्य एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. सुरुवातीला मी एक वाटी बेसन पीठ टाकते, लागलंच तर आपण नंतर टाकू जर मेथी जास्त झाली तर. नंतर दोन चमचे आपल्याला रवा टाकायचा आहे. रव्यामुळे मस्त खुसखुशीत होतात भजे. नंतर हिंग टाकलेला आहे पाव चमचा आणि एक चमचा साखर टाकायची आहे. मेथीचा कडवटपणा याच्यामुळे बॅलन्स होतो. चवी चवीनुसार मीठ टाकूया. साखर टाकल्यामुळे बॅलन्स राहतो, मेथी जास्त कडवट लागत नाही भज्यांमध्ये. नंतर हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. नंतर अर्ध्या लिंबूचा रस आपल्याला पिळायचा आहे. अगदी चटपटीत आणि स्वादिष्ट भजी तयार होतात. आता कट करून घेतलेली मेथी टाकायची आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण भिजवून घेऊया. आणि भिजवून घेतल्यानंतर थोडं जर मेथीचं प्रमाण आपल्याला जास्त दिसत असेल आणि पीठ कमी वाटत असेल तर आपण याच्यामध्ये पीठ टाकू शकतो. तर या ठिकाणी पीठ भिजवलं पण थोडंसं पीठ मला कमी वाटलं, मग परत मी थोडं आणखीन पाऊण वाटी पीठ या ठिकाणी टाकलेलं आहे.
म्हणजे छान भजी लागतात खाताना. तर आपलं ह्या ठिकाणी भज्यांचं पीठ मस्त भिजवून तयार झालेलं आहे. आता भजी मस्त फुलण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन पण टाकू शकतात एक चमचा, किंवा दोन चिमूट आपल्याला टाकायचा आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा टाकलेला आहे मी. तुम्हाला सोडा नसेल टाकायचा तर तुम्ही गरम तेलाचं मोहन देखील टाकू शकता. दोन चमचे टाकायचं आणि सोडा व्यवस्थित भज्यांच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. भजी तळण्यासाठी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे भजींचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. भजी काढायला सुरुवात करूया. अगदी मस्त खमंग आणि चविष्ट लागतात ही भजी, नक्की बनवून बघा. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण सगळी भजी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. या ठिकाणी मी सर्वात प्रथम तर हिरव्या मिरचीचाच वापर केलेला आहे. जर तुम्हाला वाटलं की थोडे तिखट पाहिजे भजी तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल मिरची पण टाकू शकतात. तर मी सुरुवातीला या ठिकाणी हिरव्या मिरचीचे दोन तीन वेळेस भजी काढून घेतली आणि सगळ्यात शेवटी थोडंसं पीठ उरलेलं होतं त्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकून त्या लाल मिरची पावडरची देखील भजी बनवून घेतलेली आहे. लाल मिरची टाकल्यामुळे थोडासा लालसर रंग येतो आणि हिरवी मिरची जर टाकली तर छान हिरवेगार अशी मस्त मेथीचे या ठिकाणी आपल्याला भजी बघायला मिळतात, मस्त चविष्ट लागतात. पण मी सजेस्ट करेल की लाल मिरची पावडर टाकू नका, हिरव्या मिरचीचीच भजी खूप छान लागतात, चव देखील खूप मस्त लागते. थोडं मेथीचं प्रमाण जास्तच ठेवायचं भजींमध्ये, मस्त लागतात मग चवीला भजी. तर या ठिकाणी आता मस्त खमंग अशी भजी आपण भाजून घेणार आहोत. तर दोन्ही साईडने अलटपलट करून मस्त भजी या ठिकाणी तळून घेतलेली आहे. छान आतपर्यंत तळू द्यायची आणि तळल्यानंतर आता आपण ही भजी काढून घेणार आहोत. मस्त तयार झालेली आहेत, काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व भजी या ठिकाणी काढून घेणार आहे. लाल मिरची पावडर टाकून देखील थोडीशी भजी मी काढून घेणार आहे. आता मी तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवेनच, परंतु हिरव्या मिरचीची भजी अप्रतिम होतात आणि लागतातही खूप छान. तर या ठिकाणी सगळी भजी काढली गेलेली आहेत. लाल मिरचीची पण लाल मिरची पावडर टाकून पण काढून घेतलेली आहेत आणि मस्त खमंग खुसखुशीत भजी या ठिकाणी आपली मेथीची तयार झालेली आहे. नवीन रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.